नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात. रमाकांत काका हे टेकडीवरची काही फुले घेऊन येतात आणि ते घरामधील ज्या फ्लावर प्लांटची कुंडी असते त्याच्यामध्ये ते फुलं मस्त असे सजून ठेवत असतात. तेवढ्यात पार्वती आजी येते आणि पार्वती आजी विचारते की रमाकांत, ही कुठली फुलं आहे की या अगोदर तू अशी कुठली फुलं घरामध्ये सजून नाही ठेवली? तर काका सांगतात की ही टेकडीवरची फुलं आहे आणि आपण विकत फुलं घेतो तीच घरामध्ये सजून ठेवतो. या अशा फुलांकडे आपलं लक्ष जात नाही आणि जे आपसूक वाढते त्याकडे तर आपण बघतच नाही. नात्यांची सुद्धा तसेच असते. ज्या नात्यामध्ये व्यवहार असतो अशी नाती टिकून ठेवायचीत. ज्यांच्यापासून काही फायदा नाही त्यांच्याकडे तर अजिबात लक्ष द्यायचे नाही. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे काय भलते चलते फुलं घेऊन आला, ते घरामध्ये शोभत नाही, ते काढून टाक अगोदर. तर काका म्हणतात की घरामध्ये फक्त गुलाब, लिली अशीच फुलं शोभतात का, म्हणून ही रानातील फुलं शोभत नाही. तेव्हा पार्वती आजी म्हणते की रमाकांत, जगात जे आजपर्यंत चालत आले तेच आपण पाळतो. तेव्हा काका म्हणतात की आई, तेच सांगण्याचा मी तुला प्रयत्न करतो की जगसुद्धा बदलत चालले, मग त्याच्याबरोबर आपल्याला चालायला नको का? मग काय हरकत आहे जर आपण विचार करून बघायला. तेव्हा पार्वती आजी म्हणते की रमाकांत, हे तू बोलतोस? तर काका म्हणतात की हो. तर आजी म्हणते की ज्याने घरातील मुलगा म्हणून बिझनेसमध्ये घरामध्ये कधीच लक्ष दिले नाही आणि तो हे तू बोलतोस, तू कधीपासून असा विचार करायला लागला? काका म्हणतात की विचार तर पहिल्यापासून करत होतो, परंतु फक्त व्यक्त होत नव्हते, पण आता नाही. माझ्या मनामध्ये जे काही आहे तेच माझ्या ओठावर सुद्धा येणार, कारण कोणीतरी माझ्यामध्ये बोलण्याची मला आता हिंमत दिली आणि ते फुलं उचलून मी जरा खोलीमध्ये ठेवून येतो असे बोलून काका आतमध्ये निघून जातात. तर आजी विचारात पडते, हिंमत दिली म्हणजे याला हिंमत कोणी दिली असा विचार करते. त्यानंतर इकडे Reva ही आपल्या रूममध्ये पायाला बाम लावत असते आणि अथर्व आल्यापासून माझ्या बाबतीत काहीच चांगलं होत नाही म्हणून ती रडतसुद्धा असते. आणि तेवढ्यात अथर्व तेथे धावत येतो आणि काय बेबी, तू कशाला क्रीम घेऊन आलीस, हे बघ मी सुद्धा क्रीम घेऊन आलो आणि तिच्या पायाला तो लावण्यासाठी लागतो. तर Reva लगेच रागाने म्हणते की अथर्व, आणि बाजूला होते. Reva म्हणू लागते की अरे अथर्व, का माझ्या आयुष्यामध्ये तू परत आला आणि का इतका त्रास देतो, प्लीज तू माझ्या आयुष्यामधून निघून जा म्हणून त्याच्यापुढे ती हात जोडून विनवणी करू लागते आणि Rama दरवाजातून हे सर्व बघत असते. अथर्व म्हणतो की काय बेबी, मी तुला त्रास देतो, तू स्वतःचाच त्रास स्वतः वाढून घेतला या घरामध्ये घुसून, मी फक्त तुझे खरे रूप सर्वांसमोर आणण्यासाठी प्रयत्न करतो. आणि बेबी हे बघ, घरातील काम करण्याचं नाटक तुला तेव्हा तेथेही नाही जमले आणि येथे सुद्धा नाही जमलं. Reva म्हणते की ठीक आहे, मी बोलले असेल खोटं, केले असेल नाटक, परंतु इनफॅक्ट तुम्हाला त्रास किती दिला हे बदलत नाही.
आणि काय तू कसा वागला हे मला तुला सांगायची गरज नाही. अथर्व म्हणतो की बेबी, मी प्रेमासाठी केले हे सर्व, परंतु तुला तुला तर कधीच माझं प्रेम कळलं नाही, घुसमट होत होती तुझी. तेव्हा Reva म्हणते की तुझे ते रानटी प्रेम होते. माझ्या मम्मानी मला किती फ्रीडम दिले होते, परंतु तू माझ्याशी किती क्रूरली वागत होतास. तेव्हा अथर्व म्हणतो की हो, वागलो मी तुझ्याशी असे, परंतु तू कधी माझे प्रेम समजूनच घेतले नाही आणि तुझ्याकडे कुणी जर बघितले तर मला ते आवडत सुद्धा नव्हते. मला सोडून पळून गेली, माझ्याशी खोटं बोललीस आणि या सर्वाचा हिशेब माझ्याकडे तर आहेच. मग मी तुला एकटीला त्रास देणार नाही, त्या Rama आणि Akshay ला सुद्धा त्रास देणार, कारण त्यांनी तुला माझ्यापासून लांब नेले. तर हे ऐकून रमाला तर धक्काच बसतो आणि या घरातील एकाला सुद्धा मी सोडणार नाही, मग ती Rama असो की नाहीतर तुझा तो Akshay. शेवटी आज रमाच्या समोर अथर्वचे खरे रूप येते. तेव्हा अथर्व बाहेर जायला निघतो तर Rama लगेच तेथून निघून जाते आणि Reva खूप रडत असते. तर अथर्व Rama आणि Akshay च्या रूममध्ये येतो. Rama आणि Akshay चा जो एकत्र फ्रेममध्ये फोटो असतो तो घेतो आणि Rama आणि Akshay, तुम्ही दोघांनी मिळून माझं घर मोडले, आता मी तुमचा संसार मोडणार, आणि तो फोटो जोरात बाजूला फेकून देतो. तेव्हा त्या फोटोचे दोन तुकडे दोन ठिकाणी पडतात आणि समोर भिंतीवरचा जो Rama आणि Akshay चा फोटो असतो तो सुद्धा तो काढण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेवढ्यात Rama दरवाजा उघडून आतमध्ये येते आणि समोर तो फेकून दिलेला फोटो आपल्या पायाशी बघते आणि तो फोटो उचलायला जाते तर समोर अथर्व असतो आणि Rama रागाने अथर्वकडे बघत असते आणि वा अथर्व वा, अथर्वला तो फोटो काही निघत नसतो. रमाला बघून त्याला तर धक्काच बसतो. तेव्हा Rama अथर्वला म्हणते की मला वाटलेच होते तू काही बदललेलं नाही आणि तू का परत आला याचाच मी विचार करत होते आणि आज मला समजले की तू का आलास आणि तो फेकून दिलेला फोटो उचलून घेते आम्हाला दोघांना वेगळे करण्यासाठी. तर अथर्व म्हणतो की हो, मी त्यासाठीच येथे आलो. तेव्हा तुम्ही त्या रेवाला मदत केली नसती तर आज हे सर्व झालेच नसते. माझे जीवापाड रेवावर प्रेम होते आणि तुम्ही दोघांनी तिला माझ्यापासून वेगळे केले. मग मी सुद्धा तुला आणि Akshay ला एकत्र कसे राहून देईन? मी तुम्हाला सुद्धा या फ्रेमसारखं आपटून आपटून तोडणार. Rama म्हणते की आमचा संसार इतका तकलादू नाही की कुणाच्या तोडण्याने तो तुटेल आणि अथर्वकडे बघत परत ती फ्रेम एकत्र जोडते. अथर्व म्हणतो की पण मी ते करून दाखवणार आणि त्यासाठीच मी येथे आलो आणि या घरामध्ये मी Akshay चा विश्वास जिंकून राहू शकतो, त्याचप्रमाणे मी तुमची वाटसुद्धा लावू शकतो. Rama म्हणते की आमच्यातील प्रेम आणि विश्वासाच्या नात्यापुढे तुझीही तुझीही सुडाची भावना अथर्व काहीच करू शकत नाही. तेव्हा अथर्व चुटकी वाजवत रमाला म्हणतो की पुढच्या एका महिन्यात मी होत्याचे नव्हते करून दाखवेल. Rama हसून म्हणते की ठीक आहे, बघूयात तू आम्हाला तोडतो की गुडघे टेकून आमच्यापुढे हात जोडतो. अथर्व हसून म्हणतो की मी तुमच्यापुढे गुडघे टेकणार?
तू स्वप्नात सुद्धा हा विचार करू नको आणि तुला वाटत असेल की Akshay तुझ्याबरोबर आहे तर त्याचा पूर्ण विश्वास माझ्यावर आहे, त्यामुळे या लढाईमध्ये तू एकटीच आहे. Rama म्हणते की प्रश्न माझ्या घराचा आणि संसाराचा आहे, मी एकटीसुद्धा तुला पुरून उरेल. तेव्हा अथर्व म्हणतो की मी तुला अलगद असं तांदळातील खड्यासारखा बाजूला करेल. आणि तेवढ्यात दरवाजात Akshay येतो आणि काय असे म्हणतो तर अथर्व घाबरतो. आईशप्पथ याने सर्व ऐकले वाटते. तर Akshay ला बघून रमाला तर आनंद होतो. Akshay विचारतो की तांदळाच्या खड्यासारखं काय? तेव्हा अथर्व म्हणतो की आत्ता तू हे सर्व ऐकलेस का? तर Akshay म्हणतो की हो, आत्ता येताने माझ्या कानावर काहीतरी पडले तांदळाच्या खड्यासारखं. Rama म्हणते की हो बरोबर ऐकले, त्याच्या अगोदरचे मी तुम्हाला सांगते. सांगायला लागते की लगेच अथर्व मध्येच बोलतो आणि मी असे सांगत होतो की रेवाला तांदळातील खड्यासारखं या घरातून बाहेर असे अलगद काढले पाहिजे. तर Akshay म्हणतो की तू अगदी योग्य बोलतोस, ऐकलेस का याचे विचार? आणि खरंच त्या रेवाला तांदळाच्या खड्यासारखं विचून असे बाहेर फेकून द्यायला हवे. आणि पुढचा प्लॅन काय असे विचारतो आणि दरवाजा लावायला जातो. तर Rama म्हणते की काय पुढचा प्लॅन, मी जे काही सांगते ते ऐकून घ्या. तेव्हा अथर्व म्हणतो की पुढचा प्लॅन असा आहे की माझे आणि रेवाचे जे काही होते ते सर्वांना आपण सांगून टाकूयात, माझी तरी यातून सुटका होईल. आणि रमाकडे बघत असतो तर Akshay म्हणतो की सांगून टाकूयात सगळं, हा तुझा पुढचा प्लॅन आहे का? आणि ठीक आहे, तुला जर हा प्लॅन योग्य वाटत असेल तर सांगू टाकूयात. आणि Rama तुला योग्य वाटते का? तर Rama रागाने म्हणते मला काही योग्य वाटत नाही, तुम्ही माझ्या ऐका, आत्ता तुम्हाला जे काही सांगते ते जास्त महत्त्वाचे आहे. तेव्हा अथर्व रमाला काही बोलून देत नाही आणि मध्येच बोलतो की रेवाला मी अनेकदा सांगण्याचा प्रयत्न केलास की तू येथे सर्वांना जो काही त्रास देते, Reva तर ते कधी मान्यच करत नाही. आणि रमाकडे बघत म्हणतो की तुला तर माहितीच आहे Reva कधी कुणाचं ऐकत नाही, हेच Rama तुला सांगायचे ना. Akshay म्हणतो की तिला कितीही नाटकं करून दे, आता तिची या घरातून जाण्याची वेळ मात्र नक्की आलेली आहे. Rama पुन्हा Akshay ला म्हणते की अहो तुम्ही असे काय करता, खरंच तुम्हाला नाही कळत. तेव्हा अथर्व पुन्हा Akshay कडे बघत म्हणतो की मला सुद्धा हे सर्व खूप भीती वाटते की घरच्यांना हे सर्व कसे सांगायचे आणि तुम्हाला सर्वांना खूप त्रास होणार आणि त्याचा मला खूप गिल्ट येईन. तर Akshay म्हणतो की अरे मित्रा, तू कशाला गिल्ट वाटून घेतोस, इनफॅक्ट घरातील ती बऱ्याच जणांना नकोय सुद्धा आणि सर्वात बेस्ट म्हणजे आजीला सुद्धा ती या घरामध्ये नकोय असे वाटते. अथर्व म्हणतो की तरीसुद्धा सर्वांना त्रास तर होणार, त्यांना असे वाटायला नको की मी सर्वांना फसवतो. Akshay म्हणतो की अरे तू त्यांना नाही फसवत, मी तुला माझा मित्र म्हणून घेऊन आलो, त्यांना खोटं बोलून थापा मारून तुला घरामध्ये घेऊन आलो. मला माहिती होते की तुला येथे आणण्याचे इंटेन्शन काय होते, मी सांगेन सर्वांना, तू काळजी करू नकोस, सर्वजण हे कन्व्हिन्स होतील, आजीसुद्धा कन्व्हिन्स होईल. तर रमाला राग येतो, तुम्ही त्याच्या तोंडाकडे बघा, तो आत्ता माझ्या तोंडावर वेगळे बोलत होता आणि आत्ता तुमच्या तोंडावर सुद्धा वेगळे बोलतो, तुम्हाला कळत कसं नाही, दिसते का? तर Akshay म्हणतो की Rama बाद झाले, कोणीतरी इतक्या प्रयत्नाने आपल्याला मदत करतो आणि तू त्याच्यावर इतका अविश्वास दाखवते. आणि अथर्वला Akshay विचारतो की तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? तर अथर्व म्हणतो माझा तुझ्यावर विश्वास आहे म्हणून तुला हे सर्व सांगतो. Akshay म्हणतो की तू फक्त Reva ला या घराच्या बाहेर काढ, मी तुझ्या सोबत आहे, मी तुला मदत करेन. आणि Akshay ला घोळात घेण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. तर Rama मनात अथर्वकडे बघत विचार करते की अथर्व तू खरंच खूप चालू माणूस आहे, परंतु तुझे हे नाटक मी जास्त दिवस नाही चालून देणार. अथर्वने हे सर्व आजीला जाऊन सांगण्याच्या अगोदर मलाच हे सर्व जाऊन सांगायला हवे असा Rama विचार करते. तर अथर्व हा Rama ला ऑल the best करून बाहेर निघून जातो. दरवाजा उघडून परत Rama कडे वळून बघत Rama तुझा एकही प्लॅन मी वर्कआउट होऊन देणार नाही असा विचार करत बाहेर निघून जातो. त्यानंतर Rama ही आईआजीच्या रूममध्ये चहा घेऊन येते आणि आईआजी तुमचा चहा, तर आईआजी म्हणते की ठेवते ते. तर Rama म्हणते की आईआजी गरम आहे तोपर्यंत घेऊन टाका. आजी म्हणते की अगं दिसत नाही का मी पेपर वाचते, घेते म्हटलं ना. तेव्हा Rama म्हणते की आईआजी मला तुमच्याशी खूप महत्त्वाचे बोलायचे, फक्त पाचच मिनिट. तर आजी म्हणते की अगं ते महत्त्वाचे नसेल आणि नंतर बोलूयात, ऑफिसच्या कामामुळे मला हल्ली पेपरसुद्धा वाचता येत नाही. तेव्हा Rama म्हणते की आईआजी फक्त पाच मिनिट लागतील. तर आईआजी Rama वर ओरडते आणि Rama ही नाराजून बाहेर येते. तर आईआजी गार्डनमध्ये फोनवर बोलत असते. तर Rama आईआजीच्याच मागे असते. तेव्हा Rama ला बघून आईआजी म्हणते की काय गं, मी महत्त्वाचे काहीतरी फोनवर बोलते हे तुला दिसत नाही का? तर Rama म्हणते की सॉरी आईआजी, मला तुम्हाला डिस्टर्ब नाही करायचे, महत्त्वाचे तुमच्याशी काहीतरी बोलायचे. तेव्हा पार्वती आजी म्हणते की Rama कामाव्यतिरिक्त माझ्यासाठी महत्त्वाचे काहीच नाही का माझ्या मागे पुढे करते, तू जा आपण नंतर बोलूयात. आणि फ-, परत ती फोनवर बोलायला सुरुवात करते. तेव्हा Rama पुन्हा आईआजीला विचारण्याचा प्रयत्न करते, पण आईआजी रागाने जेव्हा Rama कडे बघते तर Rama लगेच परत तिथून निघून जाते. त्यावर रात्री काका जेवण करत असतात आणि Rama त्यांना वाढत असते. तेव्हा Rama एक ताट घेते आणि त्या ताटामध्ये भाजी टाकायला लागते, परंतु तिचे लक्ष नसते आणि भाजी ही खाली टाकणार तोच काका म्हणतात की अगं Rama तुझे लक्ष कुठे आहे, भाजी खाली सांडेल. तेव्हा Rama चे लक्ष जाते. Rama म्हणते की सॉरी सॉरी. तर काका म्हणतात की अगं Rama बाळा काय झाले, कसला इतका विचार करतेस? Rama म्हणते की काही नाही काका, आई आजी बघा किती कामामध्ये आहे, आज जेवायला सुद्धा नाही आल्यात. काका म्हणतात की आई आणि तिला बिझनेस पुढे दुसरं काही सुचते का, स्वतःच्या तब्येतीकडे सुद्धा तिला लक्ष द्यायला वेळ नसतो. तेवढ्यात पार्वती आजी येते. आजी म्हणते की हे काय, आज कोणी जेवणासाठी नाही आले. तर काका म्हणतात की वाजले किती याकडे लक्ष दे आई, तुला येण्यासाठी उशीर झाला, सर्वांची जेवणं झाली आणि सर्वजण गेलेत सुद्धा झोपायला, मीच तुझ्यासाठी थांबलो होतो, परंतु नंतर मला सुद्धा भूक लागली आणि मी जेवायला बसलो. तेव्हा Rama म्हणते की आई आजी तुम्ही सुद्धा लवकर जेवून घ्या, खूप उशीर झाला.
तेव्हा Rama आईआजीला जेवायला वाढते. तर आईआजीला लगेच ती विचारते की आईआजी, आता मी तुम्हाला विचारू का, तुमच्याकडे वेळ आहे का? मला तुम्हाला खूप महत्त्वाची अशी गोष्ट सांगायची. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अगं सारखी मी ऑफिसपासून जेव्हा आली तेव्हापासून तू माझ्या मागं भुनभुन लावली, निदान सुखाने जेवण तरी करून देशील का? तेव्हा रमाला पुन्हा टेन्शन येते आणि ती तशीच तेथे उभी राहते. तर आजीचे जेवण झाल्यानंतर Rama आई आजीसाठी बडीशेप घेऊन येते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की आता बोल की मगासपासून तुला माझ्याशी जे काही बोलायचे होते ते. तेव्हा Rama सांगायला लागते की आत्ता त्यांनी ज्या अथर्वला असे म्हणायला लागते, तर तेवढ्यात अथर्व हा बाहेर रेवासमोर मुद्दाम म्हणत असतो की Reva, मी तुझ्यापुढे हात जोडतो आणि मुद्दाम रेवाशी तो भांडण करत असतो. तेव्हा त्यांचा आवाज ऐकून आई आजी आणि Rama धावतच जातात आणि अथर्व हा बाहेर रेवापुढे मुद्दाम हात जोडून म्हणत असतो की प्लीज हे सर्व थांबव. Reva विचारत असते की अरे अथर्व, मी काय केले? तर अथर्वचे हे पुन्हा एक नाटक सुरू असते. तेव्हा आजी म्हणते की हे सर्व काय चालले आणि अथर्व तू रेवाला अगोदरपासून ओळखतो? तेव्हा Reva म्हणते की आई आजी मी सांगते. तर अथर्व लगेच रेवाला धरतो आणि Reva एक सेकंड थांब आणि सॉरी, तू दरवेळेस अर्धवट सांगत असते, सांगायचे असेल तर पूर्ण सांग. Reva म्हणते की अथर्व मी, तर अथर्व म्हणतो की Reva किती वेळेस तू मला त्यांच्यासमोर व्हिलन बनवणार, हे सर्व बासकर पूर्ण सांग. तर Rama म्हणते की एक मिनिट, तुम्ही दोघेही शांत राहा. तर पार्वती आजी विचारते की Reva हा सर्व काय प्रकार? तेव्हा Rama म्हणते की आई आजी तुम्ही ऑफिसमधून आल्यापासून मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करते, मला जे बोलायचे होते ते हेच होते. हा जो मुलगा अथर्व आहे ना, तो तोच मुलगा आहे की त्याने रेवाचा छळ केला आणि Reva त्याच्याकडूनच आपल्या घरी आली. तेव्हा पार्वती आजीला धक्का बसतो आणि ती रमाला विचारते की हे सर्व तुम्हाला सर्वांना माहिती होते, तुला सुद्धा, तरीसुद्धा तुम्ही कोणीही माझ्याशी एक अक्षराने. आणि तेवढ्यात Akshay आणि घरातील बाकी सर्वजण धावत येतात. Akshay विचारतो की काय झाले, सर्वजण येथे असे का थांबलात? तेव्हा पार्वती आजी रागाने विचारते की तुला माहिती होते की अथर्व रेवाचा कोण लागतो ते? तेव्हा Akshay रमाकडे आणि रेवाकडे बघत असतो आणि अभि मात्र रागाने आनंदकडे. तेव्हा हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये अथर्व सर्वांसमोर सांगत असतो की रेवाचा सर्व खोटेपणा हा सर्वांसमोर आणण्यासाठी Akshay आणि आम्ही दोघांनी मिळून हा प्लॅन केला होता. तेव्हा पार्वती आजी म्हणते की उद्याच तिच्या आईला मी फोन करणार आणि तिला सांगते की तिला या घरातून तिकडे घेऊन जा. तेव्हा Rama म्हणते की अथर्वने सुद्धा जायला हवे. आता Reva जाते तर अथर्व थांबून काय उपयोग? तेव्हा Akshay रमाला बाजूला घेऊन म्हणतो की जोपर्यंत Reva आपल्या घरातून जात नाही तोपर्यंत अथर्व सुद्धा जाणार नाही. तर रमाला खूप वाईट वाटते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.